घरफोडी करणाऱ्या आरोपींच्या मुसक्या आवळून आठ घरफोडी उघडकीस आणण्यात एम आय डी सी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश आलं.
सोलापूर शहरात होणाऱ्या घरफोड्यांची माहिती काढून आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार तसंच पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कवाडे यांनी सक्त सूचना दिल्या होत्या. त्यानुसार कारवाई करून घरफोड्या करणाऱ्या आरोपींच्या मुसक्या आवळून एकूण आठ घरफोड्या उघडकीस आणण्यात एम आय डी सी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश आलंय. या अंतर्गत एकूण तीन लाख एकोणसाठ हजार पन्नास रुपये किमतीचं सोनं आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. यामध्ये नंदकुमार विजय कोकुल वय वर्ष एकतीस, राहणार नवी विडी घरकुल, कुंभारे, तालुका दक्षिण सोलापूर, शाहू सिद्धप्पा काळे वय वर्ष छत्तीस, मुक्काम पोस्ट शरणा सिरसंगी, तालुका अफजलपूर, सध्या अक्कलकोट रोड सोलापूर आणि एका विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेण्यात आलंय.
आमच्या तपास टीमने तीन आरोपी यांना अटक केलेली आहे. त्या तिन्ही आरोपीपैकी एक जो आरोपी नंदकुमार कोकुल हा आहे, त्याच्याकडून तीन घरफोड्या ह्या उघड केलेल्या आहेत. तसेच शाहू काळे या आरोपीकडून एकूण चार घरफोडी चोरी उघडकीस केलेल्या आहेत. तसेच एक विधी संघर्ष बालक याच्याकडून एक घरफोडी ओपन केलेली आहे. एकूण आम्ही आठ घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणले असून त्यामध्ये एकूण तीन लाख एकोणसाठ हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरच्या घरफोड्या ह्या घरमालक हे कुलूप लावून बाहेरगावी गेल्यामुळे झालेल्या आहेत. तरी नागरिकांना मी आवाहन करतो की त्यांनी मौल्यवान वस्तू व रोख रक्कम ही आपण जाण्या आपण बाहेर जात असाल तर ते लॉकरमध्ये व्यवस्थित सुरक्षित ठेवावी, जेणेकरून या प्रकाराला आपल्याला तोंड द्यावे लागणार.
ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Nandkumar Solunke, police head constable Rakesh Patil, Nana Ubale, Deepak Doke, Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad, police constable Suhas Arjun, Shankar Yalgi, Kashinath Waghe, Shailesh Swami, Deepak Narayankar, Amol Yadav, Amsiddh Nimbal, Devidas Kadam, Amar Shivsingwale, Bharat Tukkuwale आदींनी पार पाडले.